जळंगी साहेबांना जो हक्क आहे तो मला नाही माझ्या बापाचं संविधान तुम्हाला मान्य नाही मी संविधानिक मागण्या केल्या साहेब माझी फाईल घ्या आणि मला नोकरी द्या माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार तरुणांना नोकरी द्या अन्यथा या महाराष्ट्रामध्ये जे पण काही घडेल याला जबाबदार तुम्ही राहणार आहेत आणि शासन राहील राज्य आणि केंद्र शासन प्रेमाची भाषा बोलतोय मी आज प्रेमाची माझ्या बापाचं संविधान ज्याने संपवला त्याला संपून मी संविधान आम्ही संपू देणार नाही आणि तरुणांचा रोजगार आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण जगाला दाखवून देईल वयाच्या चौतीसव्या वर्षी हा मर्द शिहा लढत आहे अभिलाल देवरे नावाचा एक खाता तरुण दिसला का तुम्हाला जगामध्ये साहेब भारतीय राज्य घटनेचा कलम लावून हा मर्द लढतोय माझ्या बापाचं संविधान वाचवतोय माझ्या तरुण पिढीच रक्त त्याचा रोजगार वाचवतोय रोजगार पाहिजे ते तुम्हाला संविधान मान्य आहे का तुम्हाला कोणाला मान्य नाही कोणाला मान्य नाही कोणाला मान्य नाही जगाला दाखवा आणि ज्या अधिकाऱ्यांना मान्य नाही त्यांना पण दाखवा माझ्या बापाचं संविधान मान्य नाही त्यांना साहेब तुम्ही माझी आई आहेत माझी माय आहेत ममताचा सागर आहात माझ्या बापाकडे माझ्या जीवाची भीक मागा तुम्ही मी दहा दिवस झालो इथं पडलेलोय माझ्या दहा वर्षाचा मुलगा माझी भाग्यस्थ्री देवाग मुलगी माझी देवाग बायको माझी दे आई इथं बसलेली आहे हा बघा माझा दहा वर्षाचा मुलगा पूर राही राजेश हा बघा उठ हा बघा माझ्या दहा वर्षाचा मुलाला घेऊन मी दहा दिवसापासून बसलो नाही माझी भाग्यश्री उठ बघा माझी बायको कविता उठ माझी आई ताई उठ आतापर्यंत या जगामध्ये दाखवा मला तुम्ही चौतीस वर्षाचा तरुण स्वतःच्या बाईला स्वतःच्या मायला स्वतःच्या दोन लेकरांना घेऊन अमर उपोषण करतोय का बघितलं साहेब तुम्ही तुम्ही बघितलं का साहेब तुम्ही बघितलं का मित्रांनो या जगामध्ये माझ्या बापाचं संविधान जर वाचवायचं असेल तर तुम्ही साथ देणार का संविधान कोणाला मान्य आहे आणि कोणाला मान्य नाही आणि अजून मी संविधानाच्या मागण्या केल्या साहेब मान्य असतील तर नोकरी द्या मान्य नसतील शासनाला पत्र दे तुम्ही साहेब मी तुम्हाला भीक मागतोय तुम्ही माझी आई आहेत असं बोलू नका माझं पत्र शासनापर्यंत पाठवा ना रोज पाठवा दहा दहा दिवसाच्या तुम्ही नोंद दाखवा ना मग दहा दिवस तुम्ही आज झाले दहा दिवसाचा रिपोर्ट द्या साहेब पहिल्या दिवशी पाठवला दादा मला म्हण मन, मला म्हणणं काय माझ्या मागण्या असत आहेत ना